शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, अखेर सी सी आयकडून आली कापूस शेतकऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. चला शेतकरी मित्रांनो, ताज्या आकडेवारीनुसार काय बदल झाले, कुठपर्यंत कापूस खरेदी झाली, येत्या काळातील स्थिती काय, या सर्व गोष्टीवरती चर्चेच्या स्वरूपात आपण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा आपण सर्वत्र बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजार भाव बघू, नंतर सी सी आयची ताजी अपडेट. व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचा आहे. अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुलगाव बाजार समिती जास्तीत जास्त सात हजार एकशे पस्तीस रुपये. त्यानंतर बार्शी टाकळी जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतर यावल सहा हजार सहाशे नव्वद रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वर्धा सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर हिंगणघाट सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सिंधी सेलू सात हजार एकशे दहा रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर भिवापूर सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर हिंगणा सात हजार सत्तर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर काटोल सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर नेरपरसोपंत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मारेगाव सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा खांबाडा सहा हजार आठशे सत्तर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा शेगाव सहा हजार नऊशे सत्तर रुपये जास्तीत जास्त. वरोरा सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मनवत सात हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर उमरेड सहा हजार नऊशे सत्तर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अकोला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर पारशिवनी सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर समुद्रपूर सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर राळेगाव सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर किनवट सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सावनेर सात हजार रुपये जास्तीत जास्त. मित्रांनो, बातमी आहे आता सी सी आयची चौतीस लाख गाठी कापसाची खरेदी. महाराष्ट्रातील खरेदी केवळ पाच पॉईंट बेचाळीस लाख गाठीवर. व्हिडिओ पूर्ण बघा, सविस्तर माहिती आपण समजून घेऊ काय सद्यस्थितीला घडताना दिसत आहे. सी सी आयने भारतीय कापूस महामंडळ देशभरात चौतीस लाख गाठी कापसाची खरेदी केली. गेल्या वर्षाच्या तुलनेत आतापर्यंत एक लाख एक लाख गाठींची खरेदी जास्त झाली. गेल्या हंगामात सी सी आयने तेरा लाख गाठी कापूस खरेदी केला होता. यंदा तेलंगणात सर्वाधिक जवळपास वीस लाख गाठीची खरेदी झाली. त्यानंतर महाराष्ट्रात पाच पॉईंट बेचाळीस लाख गाठीची खरेदी करण्यात आली आहे. देशात खुल्या बाजारात कापसाचे भाव दबावत आहे. बाजारभाव सध्या हमी भावापेक्षा कमी आहे. केंद्र सरकारने यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार एकशे एकवीस रुपये हमी भाव जाहीर केला, तर लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमी भाव जाहीर केला. पण खुल्या बाजारात सध्या कापसाला सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळताना दिसत आहे. खुल्या बाजारात भाव दबावात असल्याने शेतकरी सध्या अडचणीत आले आहे. खुल्या बाजारात कमी भावामुळे सी सी आयची कापसाची खरेदी वेगाने सध्या सुरू पण आहे. राज्यांनी I C C आयच्या खरेदी जर विचार केला तर तेलंगणा एक नंबर, महाराष्ट्र दोन, आंध्र प्रदेश तीन, कर्नाटक चार, गुजरात पाच, मध्य प्रदेश सहा, ओडिसा सात, राजस्थान असे वेगवेगळ्या राज्याचा खरेदी सुरू आहे. मित्रांनो, त्यामुळे सी सी आयने दोन महिन्यातच गेल्या हंगामात जेवढी खरेदी झाली त्यापेक्षा जास्त खरेदी केली. गेल्या हंगामात सी सी आयने तेहतीस लाख गाठी कापूस खरेदी केला होता. यंदाच्या हंगामात ऑक्टोबरच्या मध्यात खरेदी सुरू झाली, म्हणजे खरेदी सुरू होऊन दोन महिने झाले. या दोन महिन्यातच सी सी आयने चौतीस लाख गाठीची खरेदी केली. तेलंगणा खरेदीत आघाडीवर आहे. बाजारात आवक वाढलेली आहे. सद्यस्थितीला देशातील बाजारात आता कापसाची आवक शिगेला पोहोचली आहे. शनिवार आणि रविवार वगळता दैनंदिन आवक दोन लाख गाठीपेक्षा जास्त होत आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या माहितीनुसार सोमवारी तारीख सोळा देशभरातील बाजारात दोन लाख बारा हजार गाठीची आवक, सर्वाधिक आवक तेलंगणात सुरू आहे. तेलंगणात सोमवारी जवळपास बासष्ट हजार गाठीची आवक झाली होती, तर महाराष्ट्रातील जवळपास आवक सत्तेचाळीस हजार गाठीवर पोहोचली होती. बाजारभाव दबावतच. देशात यंदा उत्पादन घटले, मागणी टिकून आहे, परंतु शिगेला पोहोचलेली आवक, आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव यामुळे कापसाचे भाव दबावतच आहे. खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. सध्या देशभरात सरासरी सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. हा भाव हमीभावापेक्षा किमान पाच ते आठ टक्क्यांनी कमी दिसत आहे.